नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण सेकंड फेजच्या माध्यमातून विविध जिल्ह्यात विविध आस्थापना, विविध जिल्हा परिषदा यांच्याकडे आज तब्बल सहाव्यांदा पाठपुरावा करतोय. आपण सेकंड फेजच्या माध्यमातून राज्यस्तरीय मुंबई, पुणे अन्नत्याग आंदोलन दोन वेळा आणि नागपूर आंदोलन आदी आंदोलनाच्या माध्यमातून लेखीपत्र प्रशासनाकडून मिळवून राज्य शासनाचे यावरती आश्वासन घेऊन आपण हा लढा अगदी तळागाळापर्यंत जिवंत ठेवला. दोन दोन वेळा लोकप्रतिनिधी निवेदन मोहीम आणि खालील आस्थापनांना पाच पाच वेळा निवेदन मोहीम. या खालील आस्थापनांना निवेदन मोहीम राबवता असताना आपण जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्यासोबतच नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद आणि यासोबत खाजगी आस्थापना म्हणजेच खाजगी शैक्षणिक संस्था यांना निवेदन दिले. परंतु अगदी काही दिवसात पवित्र पोर्टल रन होईल, तत्पूर्वी आपल्या सर्व बांधवांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने आपण मागील चार दिवसापासून हा शेवटचा पाठपुरावा स्थानिक पातळीवर करतोय. यामध्ये आर टी आय देणे दाखल करून संबंधित रिक्त पदांची माहिरात माहिती वास्तवात समजून घेऊन त्या पदे पवित्र पोर्टलला जाहिरातीद्वारे कशी येतील ह्यासाठी सर्व बांधव अगदी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक नगरपालिका, प्रत्येक संस्थेवरती जात आहेत. यातच आत्तापर्यंत राज्यातील पंधरा ते सोळा जिल्ह्यात निवेदने पोहोचलीत. अनुक्रमे सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड, यवतमाळ, धाराशिव, त्यासोबत सोलापूर, धुळे, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ या पद्धतीने बांधव सर्व जिल्ह्यात जात आहेत. मुंबईतील आठही उपनगरे झाली. P C M C, Pimpri Chinchwad महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, त्यांनी त्याच अनुषंगाने आज नाशिक महानगरपालिकेत आपले बांधव मुख्य कार्यकारी अधिकारी, नाशिक जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी, सोबतच नाशिक महानगरपालिका आ श्री आयुक्त आणि सोबतच नाशिक जिल्हा परिषदेतील शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना निवेदनाद्वारे चर्चा देऊन अधिकाधिक रिक्त पदांची जाहिरात पवित्र पोर्टलला देण्यात यावी ह्या संदर्भात आपल्या बांधवांनी भेटी दिल्यात. यामध्ये निवेदन देताना आपल्या उपस्थित बांधवांपैकी रुपाली दळवी सोमवंशी मॅडम, Ishwar Gunjal sir, Nivrutti Shelke sir, Kalyani Deore madam, Sadgir madam, Sagar Jadhav sir, Gayu madam यासह असंख्य अभ्ययोग्यताधारक बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तर मित्रांनो, उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातही आपणही ह्याच यांची प्रेरणा घेऊन जास्तीत जास्त पदे पवित्र पोर्टलला येण्यासाठी आपणही ह्याच पद्धतीने पाठपुरावा करण्यासाठी सज्ज व्हा. चला तर या नाशिक जिल्हा निवेदन मोहिमेच्या माहितीसाठी इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया लवकरच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.